मुलीचे स्त्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर सख्ख्या जिवलग मैत्रिणीसारखी सोबत असते ती म्हणजे पाळी. 40शी नंतर ती जशी जायला चालू होते तशा वेगवेगळ्या समस्या उद्भवतात. त्याला पेरीमेनोपॉझल सिम्पटम्स म्हणजे रजोनिवृत्ती दरम्यानच्या समस्या म्हणतात. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया देवरे, स्त्रीरोग तज्ञ, Shri Guruji Rugnalaya, आज तुम्हाला याविषयी माहिती सांगणार आहे. जेव्हा 40शी नंतर पाळी जायला चालू होते तेव्हा तिच्यामध्ये अनियमितता येते. कधी लवकर तर कधी उशिरा होते. काही काही वेळेस त्याच्यामधलं ब्लिडिंग कमी किंवा जास्त प्रमाणात होतं. हे सर्व होत असताना सर्वात महत्त्वाचं सिम्पटम जाणवतं ते म्हणजे हॉट फ्लशेस. म्हणजेच अचानक तुम्हाला थंडी वाजते, अचानक गरम होतं, अचानकच दरदरून घाम फुटतो. हे सगळं होत असताना तुमची चिडचिड होते, मनाचं संतुलन बिघडतं, नैराश्य येतं. कोणी पण थोडं जरी बोललं तरी लगेच राग येतो, वाईट वाटतं. यासोबतच खालच्या मायांगाचा ड्रायनेस येतो. त्याचप्रमाणे लघवीचे वारंवार इन्फेक्शन होतात, स्नायूंची क्षमता कमी होत जाते आणि त्यामुळे हाडांचं आणि स्नायूंची झीज जास्त होऊन ऑस्टिओपोरोसिस सारखे आजारसुद्धा जाणवतात. याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल कमी होऊन शरीरामध्ये चरबीचे प्रमाण जास्त वाढते आणि ते साधारणपणे कमरेच्या भागामध्ये जास्त वाढते. याच्यामुळे हार्ट अटॅकचा धोकासुद्धा जास्त उद्भवू शकतो.